नमस्कार, Ayurvedic Shala या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज आपण या याच्यामध्ये लवंग भिजवून खाण्याचे फायदे काय आहेत हे आपण बघणार आहोत. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बदलत्या जीवनशैलीमुळे डायबिटीजचे प्रमाण खूप वाढलेले आहे. त्याच्यामुळे जर कोणाला डायबिटीज असेल तर आहाराकडे विशेष लक्ष देण्याचा सल्ला दिला जातो, कारण आपल्या आहारात पण असे पदार्थ असतात ज्याच्यामुळे स्वादुपिंडात इन्सुलिन तयार होण्याचे प्रमाण कमी होते आणि ब्लड शुगर अचानक वाढते आणि त्याच्यावर वेळीच नियंत्रण ठेवले नाही तर आपले डोळा, मेंदू, हृदय, किडनी असे सर्व अवयव धोक्यात येतात. आणि आयुर्वेदानुसार डायबेटीसच्या रुग्णांसाठी त्यांच्या स्वयंपाकघरात हा एक मसाल्याचा पदार्थ आहे, तो त्यांच्यासाठी वरदान ठरू शकतो आणि त्याचा जर आपण आहारात समावेश केला तर डायबेटीस नियंत्रण होऊ शकते. हा जादुई मसाल्याचा पदार्थ कोणता व त्याचे नेमके काय फायदे व त्याचा आहारात कसा नियमित वापर करावा हे आपण पाहूया. डायबेटीसच्या रुग्णांसाठी लवंग अगदीच फायदेशीर ठरू शकते. या मसाल्यात ग्लायसेमिक इंडेक्स कमी असते, तसेच यामुळे ब्लड शुगरही नियंत्रणात राहू शकते. डायबिटीज नियंत्रण करण्यासाठी लवंग कशी मदत करते तर अँटी डायबेटिक व अँटी इन्फ्लेमेटरी गुणसत्व असणाऱ्या लवंगामुळे इन्सुलिनचा स्तर नियंत्रित राहतो आणि अँटीऑक्सिडंटमुळे पॅनक्रियाजमध्ये इन्सुलिन तयार करण्याचा वेग वाढवतात. लवंगामध्ये व्हिटॅमिन सीचा मुबलक साठा असतो, यामुळे शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. डायबिटीज रुग्णांसाठी लवंगाचे मग डायबिटीज रुग्णांनी लवंगाचे सेवन कसे करावे तर डायबिटीज रुग्णांनी आपली शुगर लेवल नियंत्रणात ठेवण्यासाठी रात्री एका एक ग्लास पाण्यात आठ ते दहा लवंगा भिजवत ठेवाव्या व नंतर हे पाणी उकळून घ्यावे व थंड झाले की ते पिण्यास वापरावे व नरम झालेल्या लवंगासुद्धा चघळून एक एक करून ते खाऊ शकतात. असे हे डायबिटीज रुग्णांसाठी लवंग हे वरदान आहे. अजून लवंगाचे आपल्या शरीरासाठी खूप फायदे आहेत, ते म्हणजे पाण्यात भिजवून ठेवलेली लवंग खाल्ली व भिजवलेले पाणी पिल्याने पचनक्रिया सुधारते. तुम्हाला जर शौचास साफ न होण्याची समस्या असेल तर लवंगाच्या पाण्याने नक्कीच मदत होऊ शकते. नंतर लहान मुलांना पोटात जंत होतात किंवा मोठ्या माणसांच्याही पोटात जंत होतात, अशांसाठी त्या त्यांनी जर लवंगाचे सेवन के लवंगाचे सेवन केले तर त्यांच्या शरीरातील जंत बाहेर काढून टाकण्यास मदत होते. नंतर प्रवासात जर मळमळ जाणवत असेल तर आपण जर तोंडात लवंग ठेवून तिचा रस गिळत राहिलो तर त्याच्यातही फायदा मिळू शकतो. नंतर दृष्टी कमजोर झाली असल्याससुद्धा लवंगाच्या सेवनाने आपल्याला फायदा मिळतो.
कधी तुमची दाढ दुखत असेल तर आपल्याला घरातील मोठी माणसे नेहमी तोंडात लवंग धरण्यास सांगतात सांगतात म्हणजे लवंग ही दातदुखीवर सुद्धा परिणामकारक आहे. थंडीच्या दिवसात जर सतत कफ होत असेल अशा व्यक्तीने जर लवंगाचे सेवन केलं तर त्याला त्याच्यात आराम मिळू शकतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.